हॅलो, हा बोल आई.
काय बोलाई म्हणतो रे राकेश, तेवढंही नाही समजत का तुले? एवढंही नाही समजत काय? नागपंचमीला आला नाही, आताही म्हणलं का रविवारी शनिवारी येऊन जाशील तू. हा पोळा आहे, पोळ्याला येत नाही का आता? हा म्हणजे काय लय झालं ना तू राकेश? हा तेवढे समजत नाही तुले? सणावाराले घरी जावा, सगळे भाऊ मिळून सण त्योहार साजरा कराव, आणि मग बाकीच्या दिवसात तर चला आपल्या नोकरीसाठी राहतो आपण दूर, हं? पण सण त्योहार काही असलं तर एकत्र येवा तर समजत नाही तुले?
अरे आई आता पाय, आता नागपंचमीला सुट्टी भेटली नाही मले म्हणून आलो नाही मी.
असं साऱ्या लोकाईले सुट्ट्या होत्या ना नागपंचमीले, तुले सुट्टी नाही भेटली? असा किती काम करतो रे? हं किती घर परिवार सोडून काम करतो तू?
आई आता तसं नाही आई, तुला तर माहित आहे पुरी जिम्मेदारी मावर आहे, मी हेड आहो म्हणून मला जास्त म्हणजे सुट्ट्या घेता नाही येत आई. आता पोळ्याची पाय, पोळा आहे म्हणतो आज, आज बी सुट्टी नाही आहे काही मले, सुट्टी नाही आहे मले.
येत नाही का मग तू? आजही येत नाही काय? हं रविवारची सुट्टी नाही भेटली का तुले? रविवारची नाही भेटली का सुट्टी? रविवारी काल तर येता तू ना, कालही नाही आला रविवारी, शनिवारी येत नाही. पहिले तर घरा धाव धाव येत होता रे. हा तर बायको जवळ आली तर तुला येवाची इच्छा नाही होत काय? हं
आई आई तसं नाही आई, आता पाय तू अशी बोलतो मग आई, पाय तू.
मग असं म्हणतं पाय अशी बोलता अशी बोलतात, मग काय येत नाही का मग? आज येत नाही का आता? हा पोळा आहे तर येत नाही का आज आता तू? आपला मराठी सण आहे, सगळे मिळून साजरा करावा म्हणतो, येत नाही का मग तू सांग? आणि शेवटचा श्रावण सोमवार बी आहे आज, मग काय बोलावतो तुले?
अं, ठीक आहे ठीक आहे आई, ठीक आहे, येतो मी येतो.
हो ना, चाल ये. किती वाजेपर्यंत येतो मग? लवकर येऊन जाय. हो, तिथं स्वयंपाक नाही केला तरी चालते, इथं येऊन जेव जा दोघही जण.
आई बरं बरं ठीक आहे आई, ठीक आहे. अं, बरं काजल कर बरं तयारी कर बरं, चाल बरं. आईचा फोन होता तर आई म्हणते येत नाही का म्हणते, आज पोळा आहे ना पोळा, तर चाल बरं आता गावले.
मग काय म्हणते ताई, या म्हणते काय तर मग?
हो या म्हणते, चाल बरं मग घे बरं साडी गिडी घाल, ड्रेसवर नको चालू, साडी घाल चांगली आणि चाल बरं, चाललो जो आणि उद्या वापस येऊन जो मग.
पण तुम्हाला सुट्टी नाही ना, मग ऑफिसचं काम सोडून चालता का मग?
आता राहू दे, मी सांगून देतो, फोन करून सांगून देतो, एक दिवस सांभाळून घ्या म्हणतो, एका दिवसानं काही फरक नाही पडत, सांभाळून घेते. तर चाल बरं आता, आई लय बोलली माझी आई, येत नाही काय असं तसं लय बोलली. तर आपण आलो इथं रूमवर तेव्हा तर गेलो बी नाही, रविवारी बी नाही गेलो.
मी तर म्हणूच तुम्हाला का शनिवारी हाफ डे करून येत जा ना, आपण शनिवारी संध्याकाळी निघून चाललो जातो आणि रविवारी संध्याकाळी वापस, दिवसभर रातभर राहून ना, तर तुम्हीच तर ऐकत नाही.
तर काय म्हटलं अजून जा या, तर त्याच्यापेक्षा असं माझं म्हणणं होतं बापा ना, आईला वाईट वाटलं बा, नागपंचमीले बी मला सुट्टी भेटली नाही.
म्हणून मी तुम्हाला का नागपंचमीला तरी चला, पण तुम्ही नाही, मला ऑफिस महत्वाचं, तुम्ही कामावर गेले तुमच्या.
हो चाल बरं आता मग, चाल चाललो जाऊ आणि उद्या वापस येऊन जाऊ. चल कर पटकन तयारी, घाल साडी गिडी घाल चांगली.
हो साडीच घालायला लागन आता, जिथं चालते ड्रेस तिथं नाही चालत ड्रेस, तिथं साडी चालन. तर ठीक आहे मी घालतो साडी पटकन आणि चला मग. पण स्वयंपाक जेवण स्वयंपाक व्हायचा आहे ना मग.
आता राहू दे ना, आता जाऊ दे स्वयंपाक घे तिथंच जेवून घेऊ.
हो ठीक आहे मग करतो पटकन तयारी.
काय राकेश बापूजीचा फोन होता काय आता बाई? येतो म्हणतात काय? त्याचा फोन नव्हता आला, मीच केली होती त्याला फोन. मीच म्हणली ये म्हणून. तो म्हणे सुट्टी नाही आहे आई. मी म्हटलं अशी कशी सुट्टी नाही ये म्हटलं. तर पोळ्याचा सण आहे, सगळे तिन्ही भाऊ बाप आपण सगळे एकत्र मिळून सण साजरा करू म्हटलं, ये म्हटलं. हा नवीन नवीन सून आहे ना, एकाही सणाले घरी नाही गेले तर गेलेच गेले. म्हणून मा आला ताण आणि केली फोन बोलावूनच घेतली. मग काय येतो म्हणते का? मग ऐकलं तुमची गोष्ट का नाही म्हणते? येतो म्हणते, येतो म्हणते का माई गोष्ट नाही ऐकत तू? येतो म्हणते, येते आता दोघे जण येतील. स्वयंपाक जरासा जास्त जुस्त करून ठेवजो म्हणा. तू इकडे आहे का सकाळचा स्वयंपाक तर जास्त जुस्त करून ठेवजो. बिंदुताई करते ना आता बाई, बिंदुताईच्या इकडे आहे आता दुपारचा स्वयंपाक, मा इकडे रातचा आहे. बरं बरं, बिंदू कुठे? बिंदू हो आत्या बाई बोला, काही पाहिजे का तुम्हाला? काही नाही पाहिजे बिंदू, काही नाही पाहिजे मला. हे पण घे राकेश आणि काजल येऊन राहिले तर दुपारचा स्वयंपाक म्हणतो जरा जास्त जुस्त बनवतो. मी म्हटली स्वयंपाक नको करा, काही नको करा, साई सुटले येऊन जा म्हटलं. नसन स्वयंपाक झाला तर इथं येऊन जेवून घेता म्हटलं. हो आई म्हणे. तर आता नसन जेवले तर मग म्हणून म्हणतो जास्त दुसरं जरासं दोन चार पोळ्या. बरं बरं ठीक आहे आत्या बाई, करतो मी, जास्त करतो मी. बिंदुताई पहा ना कसं आहे, हा कसं आहे म्हटलं. राकेश बापूजी लग्न नव्हतं झालं तेव्हा दर शनिवारी रविवारी येत होते. हं? मग कसं आपल्याला मी सलाद दस खातो, मग हेच नाही खात असं तसं. आता पाहून घ्या बिंदुताई, पाहून घ्या. तुम्ही तरी बोलत जा काही, मीच मी बोलतो. काय करा लागते ललिता बोलून? हा ज्याचा तो पाहत बसे, आपलं आपण पाहावं. म्हणून मी काही चुपचाप बोल राहतो बा, बोलत नाही. तो नको बोलू, काय करतो चाबरी ललिता, चुपचाप राहत जा ना. हा काय करतो बोलून, हाय तसं आहे. हा कोणाले बोलून काही काही होते का कोणाले बोलून? हम्म सुधरते का समोरचा माणूस? तो जसा तसाच राहीन तो. नाही आता बाई ते तशी गोष्ट नाही. आता म्हटलं किती मतलबी राहते म्हटलं लोक. जेव्हा त्याचं चांगलं नाही राहत तेव्हा कसे आपल्या मांग मांग फिरते, आपल्या पाशी येते. आणि मग सगळं आता पाहून घ्या ना, राकेश बापूजीले बायको भेटली तर बायको नेली तर सणाले बी इथे येऊ शाना लागलं त्याले. हम्म असे मतलबी राहते म्हणून आता बोलतो बा मी. हा जे मनात राहते ते मी बोलतो. मा एवढा पाय लचकला, बिंदुताईनं दोन तीन वेळा फोन केला, माई पाहाले आली. हा पण कनी हे नाही आले पाहाले. हा केवढं झालं मग आता राकेश बापूजीच्या लग्नामध्ये मी कामं नाही केले? हा केवढं केलं मा लेकराले, लहानच्या लेकराले टाकू टाकू इथे येत होते तर त्याच्यासाठी स्वयंपाक करत होती. मग जरासं काही वाटलं नाही त्याले का जावा बा पाहून दोन मिनिटासाठी येऊन जावा म्हणून? तर थेच ते थेच ते गोष्ट धरून नको ठेवू. हा काय करतो मग आता नाही आला तर तू नको जाजो, त्याची बायको पडन का नाही तर तूही नको जाजो पाहाले. का तो पडन बिमार तरी तू नको जाजो मग. बस हाताले हात कर, ठीक आहे, पण बोलू नको बा, चुपचाप राह, शांती राहू दे घरामध्ये. सणावाराचा दिवस आहे, श्रावण सोमवार आहे आज, चांगलं प्रसन्न प्रसन्न राहू दे घराले मस्त.
मी काय भंग आणून राहिली बापा घराले? मी तर प्रसन्न आता मी सा- गोष्ट होय बापा, झगडा भांडण करून राहिली का मी? गोष्ट सांगून राहिली. अं, नको सांगू गोष्टी, जाय कर काही काम राहिलं सोयलं असन तर. ते चंदाराणीले कर फोन, बोलाव तिले पटकन. आज आज पटकन झाडू पोचा लाव म्हणा पटकन, तिथं घेऊन बसन नाही तर दोन तीन वाजत नाही तर मग वेळेवर म्हणून मी नाही येत. नाही नाही तसं नाही आता बाई, येते ते, तिथं काही नाही. ते गरीब आले कोणते सणवार, आपल्याला मोठे इलेच आहे सणवार. गरीब लोक सणावाराच्या दिवशी बी काम करून आपले सण करते, आपणच करतो फक्त सण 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 सकाळीच पासून. जाय बापा गाडी बोलते बिंदू, नेव बापा इले. चाल व बापा ललिता, चाल बरं, मला जराशा पोया लाटू लाग बरं, चाल. पा आहे का नाही विचारत बिंदुताई, तुम्ही नव्हत्या ना तेव्हा मी किती प्रकरण केलं पोळ्या लाटासाठी, आणि आता तुम्ही असल्यावर बी मला म्हणता पोळ्या लाटाले चाल. विचारा आता बाईले काय काय केलं मी ना पोळ्या लाटाने लागल्या पाहिजे म्हणून. काय काय केलं आता बाई सांगा, काय काय केलं मी? मन नको आता मेले मुर्दे उखडाले लावू, जे केलं काय केलं काय नाही. जाय लाटू लाग जराशा तिले पोया. हो बरं बापा, चला हो बिंदुताई, चला बापा लाटू लागतो, तुम्ही शेक जा फटफट. दोघी पेक्षा अलग आहे हा, बोलते चर चर, पण काही असं पण मनाले साफ आहे बिचारी, मन साफ आहे, बोलून चालून मन साफ करून देते ते. ठीक आहे चला, एक तशी बी पाहिजे तीन रंगाच्या तीन. आ, तो जेवण नसन आले नाही काजल, स्वयंपाक नसन केली तू नाही?
नाही आई, स्वयंपाक स्वयंपाकच करत होती ते, तर तुझा फोन आला तेवढ्यात, तर मग ठेवून दिलो बा, ठेवठाव करून येऊन गेलो. तू म्हणे आता स्वयंपाक नको करू काही नको, तर ये पटकन, तर येऊन गेलो बा मग.
तसंच ठेवून दिलं मग खराब नाही होईन का ते? काय ठेवठाव केला तर मग करून घेते स्वयंपाक, बांधून करून इकडे घेऊन येते. हो ना, काय करत होती तर काय ठेवठाव केलं तसं तर मग खराब होईन ना ते सगळं. हा खराब झाल्यापेक्षा करून घेते मग, इकडे घेऊन येऊन जाते. फ्रीज मध्ये ठेवून दिलं ना आई, ताई फ्रीज मध्ये ठेवून दिलं. कोहळ्याची भाजी बनवत होती, कोहळा फक्त कापलंच होतं मी, तर मग हे म्हणे जा लागते, तर मग फ्रीज मध्ये ठेवून दिलं ना सगळं, खराब नाही होत फ्रीज मध्ये. अमाय बाई, फ्रीज बी घेऊन घेतले का? गेले गेले नाही तर बापूजी फ्रीज बी घेऊन घेतले.
हो वहिनी, आता काय करता मग, उरलं सुरलं दोघाच जणाचं राहते, किती खाणार? उरलं सुरलं फ्रीजमध्ये ठेवून देतो आम्ही, तर मग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मग दोन तीन दिवस चालते मग ते, म्हणून घ्या लागली फ्रीज.
मग चालूच ठेवली का मग आता इकडे आले तुम्ही तर फ्रीज चालूच ठेवली का मग, बंद नाही केली काय? हा कुठं आपण ताला लावून गेलं बाहेर तर फ्रीज बंद करून द्या लागते.
नाही वहिनी, तसं नाही, चोवीस घंटा चालूच राहते फ्रीज. आम्ही आता कोणतं आठ दिवसासाठी आलो, चोवीस घंट्यासाठी, उद्या चाललो जाईन सकाळी, तर मग ते जे आहे ते बनवून घेईन फोटो फोटो.
तरीही पण बा बापूजी हा, काही लाईनचा शॉर्ट होते काही होते, आपण घरात नसलं म्हणजे हे उपकरण बंद करून ठेवा, बरोबर नाहीये. रातभर बी म्हटलं म्हणजे रातभरातच काही झालं तर व्होल्टेज फुल आलं तर नाही काय मग ते उडणार ते फ्रीज तुमची आणि तुमच्या बरोबर आजूबाजूचे घर.
काही नाही होत वहिनी, काही नाही होत, एका दिवसानं काय होते.
बरं ठीक आहे, आता इथंच करा का सगळ्या गोष्टी. चला आता चला बरं, धुवा हात पाय, चला वा जेवाले बसा चला.
काजल बदलूनच गेली तू तर. हे साडी काही घेतली? हे साडी मस्त लागून राहिली. हे साडी ताई हे आता रक्षाबंधनला घेतली ना ही साडी. असं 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 रक्षाबंधनला तुझ्या भावानं घेतली असं नाही? नाही मा भावानं तर घेतली, ते अलग आहे. हे येईनच घेतली हे घरी खुशीनं. अं, घे म्हणे साडी म्हणे, आता रक्षाबंधन आहे पहिला सण आहे तर घे म्हणे साडी. मग गेलो होतो, हे साडी घेतली पहिलेच घेतली, मग हे साडी घालून गेलो होतो. मग राखी बांधायला मा आईची बी तब्येत खराब होती थोडीशी, तर पाहून घे पाहून बी घेईन म्हटलं, राखी बांधणं होते म्हटलं तिथूनच. मग जवळ आहे ते आनंदपूर, तर ते कल्पेश दादाला तिथं राखी बांधून दिली. हम्म असं असं. तुझ्या आईची तब्येत काय झालं होतं तुझ्या आईले तर? काही नाही ताई, हे सर्दी ताप खोकला होता थोडासा, म्हटलं पाहून बी घेणं होते म्हणून गेलो होतो. असं असं. हे साडी मस्त वाटून राहिली, चांगली आहे, कलर बी खुलला तुझ्यावर, नरम आहे वाटते. हो नाही ताई, हात नको लावा साडीला, हात नको लावा, ते प्रेस केलेली आहे. तुमच्या हात कसे काय ते खराब होऊन जाईल, ते चुळमुळ्या पडते मग ते, म्हणून मी पण अल्लादीच पकडली आहे. असे कसे बी हात नाही लावा लागत एवढ्या महागाच्या साडीले. मी फक्त रचली घालतो आणि हे पंग्या रचला हात लावला आहे मी ना, खाली होऊ देत नाही मी. वीस हजाराची साडी वय वीस हजाराची घरी नाही धुत मी, लॉन्ड्री मध्ये धुतो. आ, ताई तुम्ही हात लावून राहिला बातच चुळमुळ्या होते ना मग ते प्रेस गी करून प्रेस करायलाच किती हजार रुपये लागले ना, तीन हजार लागले, तीन हजार बोलली, तीन हजार रुपये प्रेस करायलाच लागले, धुवाले ना प्रेस करायला. हात नको लावत जा असं. असं असं आहे काय बापा, हात बी नाही लावा लागत काय? अमाय मला माहित नव्हतं बापा. हो तुम्ही घातलीच नसेल ना कधी वीस हजाराची साडी, पाहिली बी नसेल तुम्ही ना, हात बी नसेल लावून पाहिला नाही, म्हणून तुम्हाला माहित नाही. हम्म हो बापा, वीस हजाराची साडी कुठं पाहिली म्या, हात बी म्हणून तर हात लावून पाहतो म्हटलं कशी आहे बाबा म्हणून. अं, बरं झालं बापा, तो नसीब चांगला तुला भेटते, त्या नवरा घेऊन देते तुला वीस हजाराची साडी. ठीक आहे बापा, हात नाही लावत आता, हात नाही लावत. पाहिल्या ना बी अं, फाटन का तुझी साडी पाहिल्या ना? अं, पाहत बी नाही बापा मी, नाही तर बस भोकं पडन तर म्हणशील क ललिता ताईनच पाहिलं म्हणून भोकं पडले मा साडीले. <laughs> नाही ताई, पाहिल्या ना काही नाही, हात नाही लावा लागत. असं असं हात नाही लावा लागत. हं, बरं बापा चाल धुई हात पाय. पाहिजे इथंच आणू का पाणी? बाथरूम मध्ये जाशील तर ओली होऊन जाईल साडी, नाही इथंच आणतो पाणी. नाही ताई, मी किचन मध्ये मी किचन मध्येच धुवून घेतो हात. हो जा बाई किचन मध्ये, ते साफ करून देऊ का? बेसिन साफ करतो पहिले, नाही तुझी साडी बेसिनला लागन तर खराब होऊन जाईल. करतो ताई मी, अल्लादी अल्लादी करतो. हो पाहिजे बाबा, अल्लादी अल्लादी जा. बिंदू ताई पहा बरं, तुम्ही म्हणता मला बोलू नको, किती तेवर बदलले तिचे तिथं गेली तर. हातही नको लावू म्हणते मला साडीले, का जशी मी पाहिलीच नाही साड्या. पाहिल्या तू ना साड्या, पण वीस हजाराची पाहिली काय ते वीस हजाराची होय तिची, म्हणून तिनं तसं म्हणलं असेल, खराब होऊन जाईन बा असं. ताई तुम्ही लय भोले हाय बा ताई, लय भोले आहेत. कोणी काही कसंही वागलं तरी तुमच्या मनात राग नाही येत. मला तर बाबातच राग येते, मा नाही सहन होत बापा, सहनच नाही होत मान. हम्म जाऊ दे ना, वरचा पाहिजे असं समजून आपण चुपचाप राहावं लागते. पहा काय म्हणते, रक्षाबंधनला गेली होती, तिच्या मायले बी पाहाले, आणि आतेबाई इकडे बोलावते तर सुट्टी नाही म्हणते, आणि बापूजीले तिच्या तिच्या अ, परी तिच्या घरी जायचे कशी सुट्टी भेटते? हाय नाही काय मतलब. मग मी बोलतो तर खरं बोलतो खोटं बोलतो ते सांगा तुम्ही. तिच्या घरी रक्षाबंधनला जायले सुट्टी भेटली बापूजीले, आणि आपल्या इथं घरी येवाले आपल्या घरी नाही भेटली. मग मी काय म्हणतो ललिता तुले, वरचा पाहिजे वरचा पाहिजे सगळा हिसाब किताब वरचा लिहून ठेवते, आपल्याला काही बोलायची गरज नाही राहत. मग चल आता वाढ करू, जेवण जेवण करून घेऊ चल. काजल पेले पाणी? जेवण चांगलं झालं? जेवण चांगलं बनवलं बिंदुताईनं बनवलं बा? चांगलं बनलं ताई जेवण, पण कधी अंधार अंधारात मला धकलंच नाही बापा. मला झकपक लाईट पाहिजे मोठा. आमच्या रूमवर कनी तिथं मोठा लाईट आहे मस्त असा असा मोठा राहते कनी थोवाला लाईट आहे. इथं आपल्या घरी थोडंसं कम लाईट आहे, तर मला कनी जेवशाच नाही लागलं. आणि पाणी पाणी पिवशाच पाणीच पिवशा नाही लागत गड्या मला, कसं कसंच लागलं पाणी. काऊन पाण्याला काय झालं? चांगलं धुवून धुवून गाडून भरलं ना मी, आज तर भरलं सकाळी. नाही मी आम्ही कन तिथं फिल्टर लावलं तर फिल्टरचं पाणी पिऊन आहे ना मी, फिल्टरचं मस्त लागते, एकदम स्वच्छ राहते. आणि हे असं हे नळाचं पाणी कधी मला आता पिवशाच नाही लागत ताई, कसं तरीच लागलं मला, पिवशाच नाही लागलं, मी पेलीच नाही, दोन घोटके पेली फक्त. काजल तुझ्या घरी त्या आई बाबाच्या घरी फिल्टर आहे काय? इथं इथं फिल्टर नाही. नाही तिथं फिल्टर नाही आहे, पण कनी तेव्हा काही नाही वाटलं गड्या, सवय होती तर. पण आता रूमवरची फिल्टरचं पाणी पिवायची सवय आहे ना, तर मला आता चांगलंच नाही लागलं पाणी, राहूशाच नाही लागत मला आता. असं वाटते आता काही हा दिवस निघते आणि काही मी उद्या जातो बापा. खेड्यात बी राहूशा नाही लागत आता, आता शहरातच गमते मस्त. असं बातच हवा लागली शहराची नाही काजल? नाही तसं नाही, तसं नाही ताई, हवा नाही लागली आता. मी मला चांगलं वाटलं तिथं, करमणूक लागली मस्त, असं साफ सुथरं आहे सगळं, एकदम पॉश. असं असं आहे का? पॉश आहे का? हम्म बरं ताई मी आता आराम करू का? थोडंसं आराम करतो आता मी. मा रूम मध्ये धूळ बी झाला असं नाही तर झालाच असं ना धूळ. आता कोण सफाई कोण राहते त्या रूम मध्ये, कोण नाही राहत. हा ननदबाईले म्हणलं होतं राहत, आणि ते म्हणते नाही म्हणेन त्या. आता आता धूळ तर झालाच असून, तर आता मी साफ करून देऊ काय का बिंदू ताईला सांगतो साफ करायला? तुझी साडी खराब होईल नाही? नाही नाही ताई तुम्ही साफ नको करा, मी बिंदुताईच्या रूम मध्ये आराम करतो. बिंदुताई परी पाळण्यात झोपली असं नाही? नाही नाही खालीच झोपली. मी खाली झोपते ना तर खालीच झोपू देतो तिला, मी पाळण्याची सवयच नाही लावत तिला, खालीच झोपते. मग लयच त्रास दिला ना तर पाळण्यात टाकतो, मग बेडवरच सू करत असन मग परी नाही? हो ते साडी खराब होऊन जाईन परीच्या सून. मा रूम मध्ये जाशील तर मा रूम मध्ये धेरे सू करते, धेऱ्यानं तुझी साडी खराब होऊन जाईन. हो गड्या ललिता ताई, म्या साडी नाही आणली दुसरी, आता मी परीचा लाड बी कसा करू गडे? साडी आणली असती दुसरी हे काढून ठेवली असती मी. घालून घे माई साडी घालून घे, माय ब्लाऊज बी होते ना तुले, माई साडी ब्लाऊज घालून घे. हो तशीच करतो आता. तशी धुतलं धातलं आहे ना तुमची साडी ब्लाऊज? अव धुतलंच आहे काय, तसेच काढू काढू ठेवतं का? मशीन आहे घरी, मशीनीत टाकून देतो आम्ही, धुतलंच आहे. काही समजतं काही वाटते का तुला तुझ्यासारखं आहे म्हणून? काही तसेच वैरे वैरे काढून ठेवतो का आम्ही? नाही मी म्हटलं कदाचित काढून ठेवले असेल. बरं द्या बरं एक चांगली साफसुथरी धुतली घातली साडी ना ब्लाऊज घालून घेतो. एक साडी मस्त काढून ठेवून देत नाही तर खराब होऊन जाईल. हो जाय जाय मा रूम मध्ये बस, मी येतो. मी धेरे नाही आता, धेरे आते बाईपाशी आहे, जाय देतो मी साफ करून एक साडी. साफ करून म्हणजे साफ नाही का तो? साफच आहे पण अजून तुला झटक झटक करून देतो, नाही तर म्हणशील माझ्या अंग खराब केलं म्हणशील त्या साडीनं, अशी म्हणशील. हो चला मग मी थांबतो, या मग पटकन. हो चल.
बाप्पा रे, पाहिलं बिंदुताई, पाहिलं किती घमंड आहे, किती घमंड आलं तिले, किती गर्व आलं तिले. कायचं घमंड करते तर? हा कायचं पैशाचं, बापूजीच्या पैशाचं घमंड होय. आता बापूजी घरात पैसा देत नाही आणि एवढा मोठा पगार काय करून आता, म्हणून इले पैशात इले दाखवला असं आता पगार पुरा हाती दिला असं, म्हणून तिच्या मनानं घेतलं तिनं, मग घमंड तर येईनच. काही वय एवढा खर्च करून वीस वीस हजाराची साडी घेईन तर टिकणार नाही तिचं घमंड. बाप तर पैसा खर्च करन तर बाप भिकारी बनून आपल्यापाशी येईन मग पैसा मागाले. हो बाप आहे ना, बापापाशी आहे ना शेती, म्हणून उल उल करते, दुसरं काय करू दे ना, किती घमंड करते तर जाऊ दे. दे बापा तिले साडी दे सादरी. हो देतो बापा, माझ्या साड्या मी स्वस्तीत देतो एखादी घालन. भल्ल घमंड आलं पण देवरानीले भल्ल घमंड आलं. बिंदू ताई एवढं घमंड कामाचं नाही, लय घमंड आलं तिले. येऊ दे आलं तर तिचं तिच्यापाशी, आपल्याला काय करावं लागते.